नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. सहा जुलैला आहे वार रविवार. या दिवशी आहे देवशयनी आषाढी एकादशी. या एकादशीला आपण कोणती सेवा करावी, आपण पूजा मांडणी कशी करावी हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेऊया. बघा, एकादशी म्हटल्यानंतरनं आपण श्री विष्णूंची पूजा मांडणी करतो, त्यांची सेवा करतो. पण या आषाढी एकादशीला आपण असे व्रत करायचे आहे, ही एक सेवा करायची आहे की या सेवेमुळे तुमच्या मनातील ज्या कोणत्या इच्छा आहेत, तुमचे जे कोणते प्रश्न आहेत, तुमचे दुःख संकटे अडचणी सर्व काही दूर होणार आहे. तर ही सेवा सर्वांनी करायची आहे. तर ती सेवा कोणती आहे, पूजा मांडणी कशी करावी हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, रविवारी आहे एकादशी. एकादशीचे व्रत कसे करावे, कोणी करावे? बघा, एकादशीचे व्रत हे कोणीही करू शकतं. त्याचे काही नियम आहेत. तर बघा, आपल्याला एकादश करायच्या आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी आपल्याला भात खायचा नाही आणि एकादशीच्या दिवशीसुद्धा तुम्हाला भात वर्ज्य करायचा आहे. आता बघा, ज्या लोकांचे शरीर साथ देत नाही, म्हणजे ते सतत आजारी असतात, त्यांना एकादश करण्याची तीव्र इच्छा आहे तरीसुद्धा ते एकादश करू शकत नाहीत. तर त्यांनी काय करायचं आहे, रविवारी एकादशीच्या दिवशी भात वर्ज्य करायचा आहे. भात खाईत आपल्या आहारात घ्यायचा नाही. आणि तुम्हाला एकादशी जर करणे जमत नसेल तर तुम्ही सेवा मात्र करू शकता. तर सेवा तुम्ही काय करू शकता, तर हे बघा, हे आहे भागवत पारायण, संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण. या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर पारायण करताना आपल्याला यात गणपती अथर्वशीर्ष आहे त्यापासून वाचायला सुरुवात करायचं आहे. त्यानंतर स्वामी स्तवन आहे ते सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या घरात जर विठ्ठलांची मूर्ती असेल, बाळकृष्णाची असेल किंवा हा फोटो असेल तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून घ्या आणि विष्णूंची मूर्ती असेल तर तुम्ही अभिषेक घालून घ्यायचा आहे किंवा बाळकृष्णाची किंवा विठ्ठलाची. तुम्हाला दुधाने पाण्याने अभिषेक घालून घेतल्यानंतर न स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. धूप दीप अर्पण अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर हळद कुंकू फुले त्यांना अर्पण करायचे आहेत. आणि तुमच्याकडे जो कोणता नैवेद्य तुम्ही उपवासासाठी जो कोणता नैवेद्य तयार केला आहे ते तुम्ही ठेवू शकता. खडीसाखर किंवा दुधाचा तुम्ही नैवेद्य ठेवू शकता. आता बघा, हे आहे संक्षिप्त श्रीमद भागवत पारायण. तर याचं आपल्याला पारायण करायचं आहे. तर हे पारायण कसं करायचं संपूर्ण माहिती ह्या पुस्तकात तुम्हाला दिलेली आहे. बघा, आपण ज्या दिवशी उपवास करणार आहोत त्या दिवशी आपल्याकडून कोणाचंही मन दुखावेल असं आपल्याला काहीही बोलायचं नाही. कोणाचीही निंदा नालस्ती आपल्याला करायची नाही. आपलं मन तन संपूर्ण नामस्मरणात आपल्याला घालवायचं आहे. म्हणजे बघा, आपण जरी पारायण केलं तरीसुद्धा आपलं लक्ष दुसऱ्याच्या वस्तूकडे वस्तूकडे किंवा एखादं जर आपल्याला एखाद्या विषयावर किंवा काही कारणाने जर आपल्याला काही बोलला, वाईट बोलला तर आपल्या मनात त्याच्याविषयी द्वेष नसावा. संपूर्ण दिवस आपल्याला नामस्मरणात घालवायचा आहे. तर बघा आता याचे पारायण तुम्हाला का करायचं आहे संक्षिप्त भागवत पारायणाचं. बघा, पितृऋण, ऋषीऋण, देवऋण, भूतऋण. बघा आपलं जे काही ऋण आहे, आपण ज्यावेळेस जन्माला येतो त्यावेळेस आपल्यावर जे हे काही ऋण असतं ते परत करण्यासाठी, ते फेडण्यासाठी आपल्याला संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण करायचं आहे. आता बघा पितृऋण, पितृऋण म्हणजे ज्यांना पितृदोष आहे, ज्या लोकांना पितृदोष आहे त्यांचं एकही काम सक्सेस होत नाही, त्यांना प्रत्येक गोष्टीत आडअडचणी येत असतात. तर त्यातून बाहेर निघण्यासाठी तुम्हाला एकमेव उपाय म्हणजे हे श्रीमद् भागवत पारायण या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. तर हे पारायण करताना तुम्हाला एकाच बैठकीत हे पूर्ण करायचं आहे. बघा आता तुम्ही जर केंद्रात जात असाल तर केंद्रात का नाही सामूहिकरित्या हे पारायण करून घेतात. तुमच्याजवळ जर स्वामींचा मठ असेल, केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन सामूहिकरित्या या ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता. आणि जर काही कारणाने जर तुम्हाला जायला जमत नसेल तर तुम्ही घरीच हे पारायण केलं तरीसुद्धा चालेल. बघा प्रत्येक पंधरवड्याची एकादश येत असते, त्या एकादशीला सुद्धा तुम्ही या ग्रंथाचं पारायण नक्की करून बघा, खूप खूप लाभदायक आहे ह्याचं. तुम्हाला जर तुम्ही आत्ता जर पारायण करायला सुरुवात केली, म्हणजे प्रत्येक एकादशीला जर तुम्ही पारायण करायला सुरुवात केली तर स्वामींच्या कृपेने तुमच्या ज्या कोणत्या इच्छा आहेत, तुमच्या पाठीमागची जी काही साडेसाती आहे, तुम्हाला जे काही पितृदोष आहेत ते सहा महिन्याच्या आत तुमचं तुम्हालाच त्याचा परिणाम दिसू लागेल. म्हणजे बघा पितृदोष असल्यानंतर न आपल्याला कोणत्याच कामात यश मिळत नाही, घरात सतत वादविवाद, भांडणे, कलह होत राहतात. त्याचबरोबर छोटमोठे अपघात, म्हणजे काहीही कारण नसताना घरात भांडणाला मूळ नसताना सुद्धा घरात भांडणे होत राहतात. त्याचबरोबर छोटमोठे सतत अपघात होत राहतात. घरातील एक व्यक्ती बरा होतोय तोपर्यंत दुसरी व्यक्ती आजारी पडत असते, सतत दवाखाना पाठीमागे लागत राहतो. त्याचबरोबर संतान प्राप्ती होताना खूप काही अडचणी येत राहतात, म्हणजे रिपोर्ट सगळे नॉर्मल असतात परंतु संतान प्राप्तीसाठी तुम्हाला अडचणी येत राहतात. तर तुम्ही या संक्षिप्त भागवत ग्रंथाचं जर तुम्ही पारायण करायला सुरुवात केली तर तुम्हाला सहा महिन्याच्या आतच बघा ह्याचा रिझल्ट तुम्हाला जाणवेल. प्रत्येक पंधरा दिवसाला तुमच्या घरात या संक्षिप्त भागवत ग्रंथाचं पारायण एक तरी व्हायलाच पाहिजे. आता बघा याचं पारायण करताना तुम्हाला किती वेळ लागू शकतो. तुमचं वाचन जर स्पीडनी असेल तर तुम्हाला एक ते दीड तासात हे होऊन जाईल. आणि जर तुम्ही सावकाश समजून घेऊन जर याचं पठण केलं तर तुम्हाला थोडा वेळ लागेल. आणि जर तुमचे गुडघे दुखत असतील, तुमच्या घरात लहान मुले असतील किंवा काही कारणाने जर तुम्हाला पारायण पूर्ण करता येत नसेल, म्हणजे उठावं लागलं तरीसुद्धा चालेल, काहीही अडचण नाही. पण शक्यतो तुम्हाला एकाच बैठकीत हे पूर्ण करायचं आहे. म्हणजे तसा तुम्ही तसं तुम्ही बसूनच तयारी करा की एका बैठकीत मी हे पूर्ण करणार. आणि सगळ्यात अगोदर बघा, तुम्हाला ज्यावेळेस या ग्रंथाचं पारायण करायचं आहे ना त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरातील देवघरातील जे कोणते देव आहेत, आपली आई भगवती कुलदेवी कोण आहे तिचं नमस् म्हणजे संपूर्ण देवपूजा करून घ्यायचं आहे आणि त्यांना नमस्कार करायचा आहे, त्यांचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला हे पारायण करायला बसायचं आहे. असं का? तर बघा, आपण ज्यावेळेस वाचन करायला बसतो त्यावेळेस आपल्याला अडचणी येत राहतात, म्हणजे सतत उठावं लागत असतं, कुठंतरी फोन येतो, काहीतरी मध्ये तरी काम निघतं, लहान मुली असतील तर रडतात, गोंधळ घालतात. त्यामुळे तुम्हाला स्वामींना सुद्धा सांगायचं आहे, महाराज मी या ग्रंथाचं पारायण करत आहे, तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, असं महाराजांना सांगायचं आहे. आणि त्यानंतर बघा तुम्हाला हे पारायण करायला सुरुवात करायचं आहे. पारायण करताना बघा ह्यात आता कृष्णाने अर्जुनांना उपदेश केलेला आहे. नक्की काय म्हणजे ते त्यांच्यासाठीच नाही तर ते आपल्यासाठी सुद्धा आहेत. नक्की त्यांनी काय उपदेश केला हे तुम्हाला समजून घ्यायचं आहे. खूप खूप छान आहे बघा. हे वाचल्यानंतर न असं वाटतं आपण किती चुका केल्या, आपण किती चुकतोय, आपण किती वाईट वागतोय, आपल्या आपल्यालाच ते समजून जातं. आणि हे पारायण केल्यानंतर मन इतकं प्रसन्न होतं, इतकं आनंदित होतं की असं वाटतं की हे रोजच करावं. पण बघा या धावपळीच्या काळात आपल्याला हे पारायण रोज करणे शक्य नसतं. आणि बघा आपण एवढी सेवा करून थांबतो का? तर नाही. आपण स्वामी चरित्र सारामृत या पोथीचं सुद्धा दररोजचे तीन अध्याय पठण करतो, कोण एक माळ करतं तो कोण अकरामाई जप करत असतं. त्यामुळे प्रत्येक वेळेसच आपल्याला या ग्रंथाचं पठण दररोज करणे शक्य होत नाही. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, प्रत्येक एकादशीला म्हणजे पंधरवड्याची जी एकादशी येते त्या एकादशीला तुम्हाला तुमच्या घरात या पवित्र ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. बघा पारायण करताना तुम्हाला काय करायचं आहे, जवळ पाणी घेऊन बसा. जर तुम्हाला वाचन करताना जर तोंडाला कोरड पडली किंवा तहान लागली तर तुम्ही ते पाणी पिऊ शकता. आणि सर्वप्रथम बघा आपल्याला काय करायचं आहे, एकादशीच्या दिवशी जी पूजा मांडणी करायची आहे ना त्यात तुमच्याकडे विष्णूंचा फोटो असेल किंवा विठ्ठलांचा असेल किंवा बाळकृष्ण असेल त्यांना अभिषेक घालून घ्यायचा आहे. आणि जर तुमच्याकडे हा असा फोटो असेल, आणि बघा प्रत्येकाच्या देवघरात हा फोटो हवाच, ह्याची फार काही किंमत नाही, हा फक्त पंधरा ते वीस रुपयात मिळून जातो आरामात. हा फोटो मी केंद्रातूनच घेतलेला आहे आणि हे पुस्तकसुद्धा मी केंद्रातूनच घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर जवळ केंद्र असेल तर तुम्ही तिथे जाऊन चौकशी करून तुम्ही आणू शकता किंवा पूजा भंडाराच्या दुकानात तुम्हाला हे पुस्तक मिळून जाईल. पण आपल्या घरात हे पुस्तक हवेच. आता बघा फोटो जर असा असेल तर तुम्ही स्वच्छ पुसून घ्या, धूप दीप तुम्ही अर्प त्यांना अर्पण करा, म्हणजे दिवा असेल तर त्यांना प्रज्वलित करून घ्या, त्यांना ओवाळून घ्या. तुमच्याकडे जे कोणती फुले असतील ते फुले तुम्ही त्यांना अर्पण करा. तुम्ही जो कोणता नैवेद्य बनवला आहे, तुमचा तर उपवासच असणार आहे, दूध ठेवू शकता, खडीसाखर किंवा एखादं फळ किंवा ड्रायफ्रूट तुम्ही नैवेद्यात ते ठेवू शकता. त्याचबरोबर ज्यावेळेस आपण देवपूजा करतो, आता बघा ज्यावेळेस आपण पारायण करणार आहे त्यावेळेस आपल्या घरातील देवपूजा झालेली पाहिजे. देवपूजा झाल्यानंतरच आपण हे पारायण करायला बसणार आहोत. पण सर्वप्रथम ज्यावेळेस आपण अग्नींना अग्निदेव प्रज्वलित करतो, म्हणजे आपण दिवा प्रज्वलित करतो त्यावेळेस काही लोक काय करतात, दिवा जो आहे तो थेट जमिनीवर मांडतात. तर तसं करू नका. तो दिवा तुम्हाला एखाद्या तामा म्हणजे ताम्हणात किंवा एखाद्या डिशमध्ये घ्यायचा आहे आणि त्या डिशमध्ये अखंड छोट्याशा एवढे एवढे अक्षता तुम्हाला ठेवायच्या आहेत, अखंड अक्षता टाकायच्या आहेत आणि त्याच्यावर दिवा ठेवायचा आहे आणि त्यानंतर तो प्रज्वलित करायचा आहे. प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचा आहे, त्यानंतर अग्निदेवांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवपूजा आणि पारायण करायला तुम्हाला सुरुवात करायची आहे. जर तुम्ही असं पारायण केलं, असं म्हणतात अग्नीच्या साक्षीने केलेली देवपूजा, केलेली सेवा सगळं काही देवांपर्यंत पोचतं आणि तुमच्या अडचणी ज्या कोणत्या आहेत त्या अडचणी तुमच्या लवकरच सुटणार आहेत. तुमच्या समस्या कोणत्या आहेत, अडचणी असतात बघा, प्रत्येकाला काही ना काहीतरी दुःख देवाने दिलेलं असतं, त्यातून बाहेर पडण्यासाठी आपल्याला एकमेव मार्ग म्हणजे आपण ही सेवा करत असतो. आणि बघा स्वामी समर्थ केंद्रानुसार जर तुम्ही ह्या सेवा प्रत्येक महिन्याला, आता बघा महिन्यात सत्यनारायण असतं, परत एकादशीचं हे संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचं पारायण असतं, परत आपण आपल्या घरात स्वामी चरित्र सारामृत आपण वाचतो, दुर्गाष्टमी, अष्टमी, मंगळवार किंवा शुक्रवार या दिवशी आपण आपल्या घरात आई भगवतीसाठी आपण सेवा करत असतो. तर बघा तुम्ही जर ह्या सेवा जर करत असाल तर दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण करतो बघा मंगळवार, शुक्रवार, अष्टमी, दुर्गाष्टमी या दिवशी किंवा नवमीला, तर का नाही तुमच्या ज्या कोणत्या समस्या आहेत त्याचबरोबर स्वामी चरित्र सारामृत याचंसुद्धा दररोजचे तीन अध्याय पठण करायचे आणि तुम्हाला जर वेळ मिळत नसेल तर कमीत कमी एक माळ तरी तुम्हाला श्री स्वामी समर्थ करायचे आहे. जर तुम्ही हे सेवा तुमच्या घरात दररोज चालू ठेवली तर तुमच्या अडचणी लवकरच सुटणार आहेत आणि तुमच्या घरात सुख, शांती, ऐश्वर नांदणार आहे. त्यामुळे ह्या सेवा तुम्ही करत राहा. सुरुवातीला तुम्हाला या ग्रंथाचं पारायण करताना थोडंसं अवघड वाटेल, कारण बघा हे मराठी संस्कृतमधून आहे, म्हणजे मराठीत आहे. तुम्ही हे आपण कथा वाचतो का नाही तसं आहे आणि वाच वाचन करायला लागल्यानंतर तुम्हाला ते आपोआप समजून जाईल की हे नक्की कसं करावं, काय करावं. आणि मग बघा तुम्हाला कळेल की आपण कुठं चुकतो. श्रीकृष्णांनी जसा अर्जुनांना उपदेश केला आहे त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा केलेला आहे, म्हणजे ते त्यांच्यासाठीच नाही ते आपल्यासाठी सुद्धा आहे. तर तुम्ही हे पारायण करून बघा, खूप छान हा ग्रंथ आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही मागून घ्या बघा, तुमच्याकडे एक दोन तीन दिवस अजून आहेत, केंद्रात हे मिळून जातं आणि ह्याचं पारायण करा. तुमच्या पाठीमागचे जे काही पितृदोष आहेत ते सुद्धा दूर जातील आणि तुम्हाला तुमच्या कामात यश मिळत जाणार आहे. तर हा होता छोटासा व्हिडिओ. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ.